जय श्रीताई, हॅलो बेटा, लाईक डन. Thank you मावशी. कशा आहात? झालं का जेवण वगैरे? तब्येत वगैरे कशी आहे मावशी? जेवण झालं मावशी तुमचं? तब्येत कशी आहे तुमची? ओके आहे. मनोज लाईव्ह नसते का? नाही, त्याची लाईव्ह नसते मावशी. व्हिडिओज टाकतोय तो, लाईव्ह वगैरे नाही घेत. बाय चान्स घेतो वाटे, 15 दिवसातून एखाद्या वेळेस घेतो, नाहीतर लाईव्ह नसते त्याची. व्हिडिओज अपलोड करतोय तो.
चला, कमेंट करा, लाईक करा. पागल माव, मावडी पागल आहे का तू? पागल आहे माऊ? पागल आहे तू? पागल आहे तू? हं? पागल आहे तू? हं? हा, पागल आहे तू? पण जादू दाखवू का तुला? पाहिजे कॅमेऱ्यामध्ये. हाय माऊ, हाय माऊ, जादू पाय जादू. हॅलो टकली माऊ. मध्ये काही धंदा नाही म्हणा, काम बी नाही मध्ये. मी अगो पोरगी म्हणा एक सायको. सांग बरं, सांग, सांग ना. मारू तुले? बाबू कुठे गेला? बाबू, आवाज दे बरं. अगं दाखव तिला नुसता. दोघी बोलतात, आम्हाला पण दाखवा ना. थांब मग सर, आरती मावशी ते दाखव ना तू कशी आहे. पाहू दे तुले, पाहू दे, पाहू दे. हा, थांब हा, दाखव हा. ते तोंड दाखव त्या मावशीले, तोंड दाखवतो त्या मावशीले. मी कॅमेरा करते इकडे. हां, इकडे पाय. अरे पडली मावडी. दाखव इकडे पाय ना, इकडे कॅमेऱ्याच्या पुढे. टाकले आले पाय. पहिले मावशी काय पाठवलं तुले? माऊसाठी पाय फ्रूट पाठवले. वा वाव म्हण. हे पाय वा माऊ, हे पाय. हे पाय ना, ॲपल, कलिंगड. पाय ना इकडे. इकडे पाय ना. दिसलं नाही? दिसलं तुले?
हं? नाही, तुला काय झालं? लय झोप आली वाटते. बॅक कॅमेरा चालू करून लाईव्ह आली. लाईव्ह आलो तू. झोप नाही आली मला, लाईव्ह आराम करायचा होता आज, पण म्हटलं जाऊ दे. तू बोलली ये तर मग आली. जय आदिवासी, जय आदिवासी प्रभाकर दादा. Thank you super चॅटसाठी प्रभाकर दादा, मनापासून धन्यवाद. हॅलो भैया कोण? भैया कोण? हॅलो गेमिंग माऊसाठी. माऊ, अ मावडे, बोल ना. अ येडे, पान नाही सांडू. अशी येडे चाळे करते. माऊ नको बेटा. हाय कर. आरती ताई नमस्कार करताय प्रभाकर दादा, रुपेश दादा हॅलो, मनुताई हॅलो, रुपेश दादा. प्रभाकर दादा, जेवण वगैरे झालं का? कशी आहे तब्येत वगैरे प्रभाकर दादा? आरती ताई तुझी ग? नको बेटा. माऊ, काय करते तू? अण्णा आणू तुले? टकली माऊ लय नाटक करते बाबा. माझी काय चिमणी चकुली गुणी बाळ आहे माझं. लय गुणी आहे बाबा. असा त्रास दिला तिनं, माझं सगळं अंग अंग दुखू राहिलं नुसतं माझं. मलाच कोणाचं जाय बी नाही, फक्त मीच पाहिजे होते तिले. नमस्कार वादळ दादा, कसे आहात? अय माऊ, तू थांब, तू चाल चाल, मी चालली. थांब तू इथं, तू थांब इथं, थांब इथं. मी चालली, तू राह इथंच. Bye bye, मी चालली. Bye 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 bye. तू थांब इथं, मी चालली, मी चालली. मी मस्त आहे, मला काही नाही होत. असं नाही म्हणू मी आरती ताई. चांगलीच राहा, मस्तच राहा, हॅपीच राहा, खुश राहा, काही होऊ देऊ बी नको. आरती ताई, संध्या तरी हात पाय हालतात ग. अगं अंधार का पडला? लाईट नाही अगं, लाईट गीट आहे. घे, घे. आजा बेटा, आजा मामा, मामा इधर आजा. बघ दिसतो का? आरती ताई, जेवणल्या का तू?
कायम असते. हळद राहू द्या वादळ दादा, देवाकडे प्रार्थना आहे भावासाठी. अण्णा नाईक दादा आले. Like done, thank you Anna Naik मामा. कसे आहात तुम्ही? अहो वादळ दादा, जेवण झालं माझं, पण तुम्ही काय केलं जेवण? अण्णा नाईक मामा म्हणता हाय म्हणू. हाय मामा, कसे आहात तुम्ही? झालं का जेवण वगैरे? तब्येत वगैरे कशी आहे तुमची? काय झालं टकली मावळीला, का रडते? तिला काय काम आहे ग? या खिडकीवर चढू दे म्हणते मला. हाय कर मग.
बाय.
बाई. उम्मा दे, उम्मा, उम्मा दे मावशीले. चांगला दे ना, चांगला. उम्मा दे मावशीले. असा असा उम्मा दे. बाय कर, बाय. हाय कर, हाय. फ्लँकीस दे, फ्लँकीस दे मावशीले. फ्लँकीस, फ्लँकीस, फ्लँकीस कशी देता, कशी देता? खाली बस, खाली बस. हाय आरतीताई, अण्णा नाईक मामा म्हणता हाय अण्णा, कशा आहात आपण? अय माऊ, बस ना बेटा, खाली ये ना. जेवण झालं का अण्णा नाईक मामा? प्रभाकर दादा, तुमचं जेवण झालं का? हाय अण्णा, कशा आहात आपण? आरतीताई, तुझं जेवण झालं का ग? काय खाल्लं तू आरतीताई? कांदा पात आणि चपाती. अरे वा, छान. आरतीताई, तू काय जेवण केलं? अण्णा नाईक मामा, तुम्ही काय जेवण केलं? अ माऊ, ये ना बेटा, इकडे या. अडे बस. अ बच्चा, हे घे. भात राईस. लय गोड उम्मा दिला बाप्पा टकली मावडीन. हा, <laughs> अगं नुसतं रडत होती, नुसतं येड्यावानी चाय करत होती तिथं. कोणाचं थांबत बी नव्हती, काहीच नाही. मीच पाहिजे होती तिला. मावडी टावडी चिडचिड जास्त करत होती, पाहुणे बघून जास्त चिडचिड करत होती. हो आरती, जेवलो. <laughs> काय होतं असं? काय मग होते असं? काय मग होते? काय काय काय? माऊ काय करते? मनू काय करते? काय नाही मामा, बस गावाला गेली होती 2 दिवस, आत्ता आली. रात्री 12 वाजता आली. म्हटलं चला घेते थोडा वेळ लाईव्ह. जास्त वेळ काही घेत नाही, थोडा वेळ घेते. काय?
झोपली नाही काही?
नाही.
वरती चल मध्ये झोपायले.
हवा कशा झोपीन? भरलेली सुरमा मिरची आणि वरण भात, भाकरी, कांदे पात.
म्हटलं नाही रे, झोपणार नाही.
अव झोपली, झोप घातली बघा, झोपली नाही. इथलं झोपीन का मग? का म्हणत तू झोपायसाठी? हा, झोपायसाठी का म्हणत होती तू?
झोप आली म्हणून.
हा, घे ना, घे ना, घे.
आप खाल्लं ना आता, आप थांब तू. दे मला.
मम्माला दे, मम्माला दे ना.
उपास आहे आज.
मम्माचा उपास आहे आज. हां, उपास आहे मम्माचा. लय नाटकी करू राहिली बाप्पा माऊ आज. अजून तिच्या अंगातले भूत नाही गेला वाटते सकाळ. हा, नाही गेला. लाईक कमेंट करा पटापट सगळ्यांनी.
अरे वा. बुटना गेला मम्माच्या नाही.
नाटकं करायली ना अशी, मटकू राहिली नुसतं.
हा. नाचली ती, गाणं लावलं मोबाईल आर्यन त्या पोरी स्टेप करत नाही.
हा. तशी नाचत अशी.
आणि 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 आणि
बाबू, बाबूची आठवण राहिली तिला. बाबू कुठे आहे म्हणते. बाबू, बाबू, त्या बाबूला घरीच आणून घेणं पडेल आपल्या का.
बाबू ना लग्नात मग बाबू धुतले का ना शर्ट असायचे.
मग किती कपडे होते त्याचे.
गोंधळ झाले ते कपडे, काय समजत नाही एवढं घाण कशी काय.
ते कामावरचे बी.
हा.
ते रविवारी धुते तर ते कपडे होते, म्हणजे पूर्ण चार तीन समजा तीन ड्रेस ते आणि आपले बॅगीतले कपडे, साड्या होत्या, परकर, ब्लाऊज, या दिदीचे कपडे तारावर मावत नव्हते. मग पहिले चाचू जायच्या पहिले कपडे धुतले, मग चाचू गेल्यावर परत दुसरे धुतले, असं केलं.
मी माझी साडी धुवून दिली म्हटले आता.
आता इस्त्री पाठवणं पडेल.
साड्या बाळ्या.
हा, ते साडी कशी धुता की नाही धुता ते साडी काही?
नाही, शॅम्पू पण टाकीन मी ते.
हा, म्हणून मी काही टाकली, धुतली नाही.
खालची साडी बी टाकली आणि ती बी टाकली.
हा.
शॅम्पू बुडवली.
हा, तसं सोडून.
दुसऱ्या पायातून काढली.
ते धीरे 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 पहिले ते कपडे मावचे हे धुवून घेतले, मग नंतर हां, मग चाचू भिजू घातले होते, मग चाचू गेल्यावर चाचूचे धुतले शर्ट.
मस्त होता. आता उद्या बॅग धुईन मी आता, आर्यनने द्यायची ती. पर्स बी धुणं पडेल माझ्या पर्स.
तेच ना, त्यांना कामावर जाणं होतं, मग त्यांनी बॅग काही धुदेली नाही म्हणे, लवकर घरी आला की मग धुजो म्हणे. त्यांना ते डॉक्युमेंट्स हे ते बी नेणं होते. बॅग काही धुदेली नाही त्यांना, नाही बॅग वगैरे बी धुत होते. सगळं अंग अंग दुखू राहिलं माझ्या गाडीतलं.
बस.
हे माव बी झोपून नाही, झोपली असती.
ती म्हटलं झोपेन तर मग ती आली वरती.
झोपणार नाही एवढ्या लवकर.
3-1 वाजता सकाळी उशिरा उठली.
हा.
झोपायला गेली.
म्हटलं लवकर झोपून जाऊ थोडा वेळ, सगळं अंग अंग दुखते.
आपण 3 3:30 वाजेपासून होतो नेरळला, 3:30 ते 12.
मग 3 वाजापासून 12 वाजता आले ना आपण घरी. 3 वाजापासून समजा निघेल तर 12 वाजता रात्री घरी आले आपण.
10 घंटे बसेलच आहे आपण.
10 घंटे प्रवास.
ते आता म्हणे मला लक्षात नाही राहिलं, शिला तर इतकी हे करत होती गेल्यावर.
काय?
मग काय मा म्हणे, मी मोबाईल पाहिला नाही की बस किती वाजता काय नाही.
हम्म.
त्या गप्पा गप्पामध्ये सगळं विसरून गेलं.
ब्लाऊज राहिलं माहिती तर गुलाबी कलरचं.
कोणतं?
ते पहिल्या दिवशी आपण घालून गेलतो ते. त्या साडीवरचं.
कुठं ना?
ते पहिल्या दिवशी आंघोळ केले, ते साडी तशीच वाहू घातली, मग ते ब्लाऊज आणि परकर घातलं दिवशी ब्लाऊज काही घातलंच नव्हतं.
हा हा
मग कालचं मी ना ब्लाऊज आणि परकर बॅगेत टाकलं होतं. आणि असं फिक्कट गुलाबी कलरचं नाही का घालून गेलते आपण बसमध्ये.
हा. हा ना, घालून गेला होता होता. नाही आले ते आता आले.
हां, ते राहिलं. ते आता आले की घेऊन येईन मग आपण.
घेऊन वापस.
आता पाय हॉल पाहिले ते ना, हॉल पाहायला आले की घेऊन येतील मग.
तेच म्हणे ते की शिला आता एवढी हे कर घरी आला पाहिजे मा म्हणे, इतके लक्षात नाही आलं आपल्या की बस किती वाजता पाहू म्हणे.
मग किती वेळ बसले सांगा ना.
6, 6:30 वाजता तर 5 वाजता निघाले असते म्हणजे आपण.
ते बस कधी गेली असती तर मग आपल्याला डायरेक्ट परत घरी जाणं पडलं असतं, मग बसच नव्हती.
नाही, बस होती 7:30ची.
होती का बस?
ते पप्पा म्हणे.
नाही नाही, ते बस माऊ उचल लवकर, मावते उचल. ते बस कॅन्सल होऊन गेली ना 7:30ची.
हम्म.
ते चाचू म्हणे नाही शेवटची बस आहे, तर ते 7:30ची बस होती, ते कॅन्सल झाली म्हणे.
हो ना. हम्म.
नाही तर आपण कवाच घरी असते, 8 वाजे, 7-8 वाजेशी आपण घरी असते.
आणि पाहिली असती तर त्याच टायमाला निघले असते म्हणे, घरून 5 वाजता निघले असते.
म्हणजे
6:30ला बस होती म्हणे.
तरी ले ले उशीर होऊन गेला ना आपल्याला, बापरे बाप.
आईचं काही नाही दुखलं.
केव्हा?
अगं मनीषा कुठं पळाली? बोल ना बाई, काय झालं तुला? अगं काही नाही, बोल. आरती, घाबरू नको, तुला मी नाही प्रपोज करणार ग. अण्णा नाईक, कसे आहात? कुठं आहे तुमची शेवंता? प्रभाकर दा, आरती ताई बघ ना, अण्णा काय बोलतो. काय झालं?
शेंगदाणे.
मुंग्या आले झाल्या ह्याच्यात.
मुंग्या का बरं जात नाही
खडून काय माहिती, त्या डाळीमध्ये सगळ्याच्याच मुंग्या झाल्या, तांदुळात बिंदुळात सगळ्याच्या.
तेजपत्ता आणून टाकतो मग त्याच्यात. तेजपत्ते आणून सांग सगळ्या टाकून.
हा. ते म्हटलं मुंग्याचा खडूस सांगेन तर निघेन ते. अय माव पडशील. मनीषा काय बिझी आहे का? नाही नाही, हे माऊ रडते थोडी प्रभाकर दादा म्हणून. बोल आरती ताई. हे हे शेळीच आहे का?
हे दिसतंय मुंग्या, हे दिसतंय, हे बूम दिसतोय. बापरे, चावेल.
अ माऊ, ते मुंग्या, लाल मुंग्या आहे त्या, चावतील ते, अंगावर चढते. उठ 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 उठ. लाल मुंग्या आहे त्या.
हे पाय पाय.
पहिले लाल मुंग्या आहे की.
बापरे.
तो भाऊ आहे भाऊ.
चावल्या रे, हे पाय चावल्या मला पाय.
लाल मुंग्या बेटा, ते लाल मुंग्या आहे.
चल लवकर.
हा, मी देते तुला शेंगदाणा पाहिजे का?
नाही खाते ती.
जाय पळ. हा पळ.
चल.
नाही त्या लाल मुंग्या घे घे मग. जाय जाय, मी तुला आवाज देते, जाय. मग जाय ना, मग आवाज देते मी तुला, मम्मासोबत जाते ना, जाय. लाल मुंग्या असतील तर बाजूला घे मावला. हा, त्या शेंगदाण्यामध्ये ना लाल मुंग्या झाल्या अशा लाल लाल कलरच्या डब्यामध्ये, तांदळामध्ये, तर त्याच्यामुळे मग तिला घेतलं मी बाजूला. <coughs> ते त्यालाच हात लावू दे म्हणते. कुठे गेली आरतीताई? आरतीताई बोल ग. अण्णा नाईक मामा बोला. आरतीताई पण गेली वाटते. मनीषाताई बोल ग. आरतीताई कुठे गेली? सॉरी, मीच लाईव्ह चालू करून घेतली आणि ते ताई पण आलत्या बोलायला माझ्यासोबत आणि माऊ थोडी चिडचिड करत होती, त्याच्यामुळे थोडी बाजूला गेली होती. आरतीताई बोल. चली येईल म्हणा, गेलीशील 5 एक मिनिटासाठी कुठं. काय चाललं मग प्रभाकर दादा, तब्येत वगैरे कशी आहे तुमची? Like done, thank you ज्योतिताई like केल्याबद्दल. आरतीताई आणि अण्णा नाईक पण गेले वाटते बाई. हा, अण्णा नाईक मी मामा गेले वाटते. दोघं पण गेले वाटते. तुमची तब्येत वगैरे कशी आहे दादा, प्रभाकर दादा?
बरी आहे ताई, काही काळजी नाही ताई. ओके. आरती ताई बोल ग, अण्णा नाईक मामा बोला. <laughs> प्रभाकर दादा हसतय. गेले ते गेले प्रभाकर दादा, जाऊ द्या. <laughs> गेले दोघं पण गेले. Thank you Prabhakar दादा इमोजीसाठी. जाऊ द्या प्रभाकर दादा, करू का लाईव्ह बंद? गेले वाटते ते. मी पण बोलत बसले आणि मग ते गेले सर्वे. माऊला बघत होती मी, मग गेले ते सर्वे. झोपली असेल ती. तेव्हाच मला दोन्ही थोडा वेळ लाईव्ह घे म्हणे माझ्यासाठी, तिच्यासाठी घेतली होती मी थोडा वेळ लाईव्ह. ओके ताई, ओके प्रभाकर दादा, चालेल, बाय. काळजी घ्या तुम्ही पण. घेईल मी थोडा वेळ लाईव्ह नंतर, वेळ भेटला तर संध्याकाळी घेईल मग. बाय बाय दादा. परत चालू केली तर सांग मग ताई. हो हो, मी लिंक सेंड करेल दादा तुम्हाला. मी चालू केली की लिंक सेंड करेल तुम्हाला. ओके चालेल, बाय बाय, काळजी घ्या. Bye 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 bye.